आज संविधान दिनाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त आपल्या येथे कोकण नगरीमध्ये किशोर सखाराम कासारे सर हे उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की संविधानाचे जागतिक महत्व व कशा प्रकारे ते जपले पाहिजे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर?
नमस्कार सर्वांना, मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत आणि आपल्या संविधानाचा हा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी दिवस आहे, तो देखील उत्साहाने साजरा करत आहोत. हा साजरा करत असताना जागतिक दृष्टिकोनातून आपल्या संविधानाचं महत्त्व काय याविषयी आपण जो हा प्रश्न विचारलात त्याबद्दल सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. भारताचा विचार केला तर भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची धारणा करणारं हे आपलं संविधान आहे आणि हे संविधान आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहे. जागतिक संदर्भात संविधानांचा अभ्यास करणारे, ज्यांनी जवळजवळ दोनशे विदेशातील विविध देशांच्या संविधानांचा अभ्यास केला, असे टॉम गिब्सबर्ग यांचं मत असं आहे की भारतीय संविधान हे जगातलं सर्वात मोठं संविधान आहे. त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की संविधानांचं, देशातील विविध संविधानांचं सरासरी आयुर्मान जे आहे ते साधारण सतरा वर्षाचं आहे. म्हणजे जगातील जे संविधान आहेत, विशेषतः आपल्या शेजारील पाकिस्तान असेल, आपल्या शेजारील इतर जे देश आहेत, यांचे संविधान काही वर्षच टिकलेले आहेत. तर असं सरासरी आयुर्मान हे सतरा वर्षाचं आहे आणि भारतीय संविधान हे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव पूर्ण करत आहे आणि ही पंच्याहत्तर वर्ष जी वाटचाल आहे ही अव्याहतपणे चाललेली आहे आणि म्हणून जगाच्या पातळीवर अमेरिकेनंतर जगामध्ये भारतीय संविधानाचा हा दुसरा क्रमांक लागतो आहे असं आपल्याला सांगायला निश्चित आनंद होईल.
भारतीय संविधानाकडे कशा प्रकारे आपण पाहिले पाहिजे?
भारतीय संविधान हा आपला मूलभूत कायदा आहे. भारतीय संविधानाकडे पाहत असताना आपण जर विचार केला तर आपल्या पूर्वी जे काही राजे रजवाडे होऊन गेले, त्यानंतर आपल्या देशात इतर जे परकीय आहेत त्यांनी सत्ता स्थापन केलेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये सामान्य जो माणूस आहे त्याचा विकास असेल, त्याची सुधारणा असेल किंवा त्याची वाटचाल असेल, ही वाटचाल मोकळेपणानं झालेली दिसत नाही. आपलं संविधान हे आपल्याला मोकळेपणा देतं. तुमचे हक्क, तुमचे कर्तव्य किंवा तुमचं वर्तन कसं असावं ते सुधारण्याची संधी त्या वर्तन तुमचं कसं असावं त्याच्या संरक्षणाची संधी हे आपल्याला आपलं संविधान देतं. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की आपल्या ज्या गरजा आहेत ह्या गरजा समजून घेण्यास आपलं संविधान हे सक्षम आहे आणि ते आपल्या गरजा पूर्ण करण्याची संधी सुद्धा आपलं संविधान आपल्याला देत असतं. त्याचबरोबर आपलं संविधान जे आपले मूलभूत हक्क आहेत, म्हणजे माणसाला अन्न, वस्त्र, निवारा पाहिजे, स्वच्छ हवा पाहिजे, त्याला राहण्यासाठी ठिकाण पाहिजे, हे जे मूलभूत अधिकार आहे, त्याला शिक्षण पाहिजे, हे अधिकाराचं संरक्षण आपलं संविधान करत असतं. आणि या संविधानाची अंमलबजावणी ही आपल्या विविध कायदे मंडळाकडून असेल किंवा आपलं न्यायालय हे सर्वोच्च आहे आणि न्यायालयाची भूमिकाच ही आहे की आपल्या या सर्वोच्च असा आपला हा जो राष्ट्रीय ग्रंथ आहे याचं संरक्षण करण्यासाठी किंवा त्याच्या अंमलबजावण्यासाठी न्यायालय किंवा न्यायालयातील जे न्यायाधीश आहेत हे काम करत असतात.
डॉक्टर सर सर भारतीय संविधान जे आहे त्याची वाटचाल कशा प्रकारे झाली?
तर भारतीय संविधानाच्या वाटचालीविषयी विचार करत असताना सर्वप्रथम एकोणीसशे पस्तीस मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट नुसार भारतात कारभार सुरू झाला होता. मात्र या कारभारानुसार आपल्या राष्ट्रीय काँग्रेसनं त्याला विरोध केलेला होता. पण तरी देखील त्या ठिकाणी लोकांचं मत असं आलं होतं किंवा ब्रिटिश अधिकारी म्हणत होते की तुम्हाला तुमचं जर सरकार प्रस्थापित करायचं असेल, तुमचं शासन जर आणायचं असेल तर तुम्हाला तुमची घटना किंवा तुम्ही शासन ते कशा प्रकारे करत आहात हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. आणि यासाठी जरी राष्ट्रीय काँग्रेसनं या कायद्याला विरोध केला असला तरी आपल्याला गमतीचा भाग असा सांगता येईल की ह्या एकोणीसशे पस्तीसच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या कायद्यानुसारच आपल्याला किंवा भारतामध्ये आपण संविधान सभेची निर्मिती झालेली आहे. आणि मग या संविधान सभेची वाटचाल सुरू झाली. त्याच्यामध्ये एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आपल्या मंडणगड वासियांना हा अभिमान आहे की बाबासाहेबांचं मूळ गाव हे आपल्या मंडणगड तालुक्यातील अंबडवे हे आहे आणि आपल्या मंडणगड सारख्या ग्रामीण भागातला व्यक्ती, आपला मंडणगडचा एक व्यक्ती जे आपलं राष्ट्रीय संविधान लिहितो आणि जे संविधान आपल्या सर्व भारतीयांचं प्रतिनिधित्व करतं किंवा आपल्या सर्व भारतीयांच्या हक्क अधिकाराचं विधी नियमानुसार आपल्याला ते धारणा करतं, असं हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे आणि ते आपल्या तालुक्यातील आहेत, याचा आपल्याला निश्चितच अभिमान वाटतो. तर अशा प्रकारे मसुदा समितीची ही वाटचाल झाली आणि या मसुदा समितीमध्ये अनेक कलमं आली, अनेक सुधारणा आल्या आणि मग त्यांच्यावर चर्चा होऊन अंतिम स्वरूपामध्ये आपल्या भारतीय संविधान हे अंमलात आलेलं आहे.
त्यानंतर या बाबतीत आपल्याला असं म्हणता येईल की संविधानाची जी घोषणा आहे, शेवटची घोषणा ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे आम्ही अंगीकृत आणि अधिनियमित करून आम्ही स्वतः परत अर्पण करत आहोत असं म्हणून आपण स्वीकारली, परंतु प्रत्यक्षात त्याची जी अंमलबजावणी आहे ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून झाली. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास एकोणीसशे पन्नासलाच का, तर त्याचं कारण असं आहे की आपण हे स्वीकारल्यानंतर ते आम्ही अंगीकृत करत आहोत की नाही, किंवा या संविधानाशी भारतीय समाज जो आहे, भारतीय जी लोक आहेत हे भावनिक दृष्ट्या जोडलं जाणं, प्रत्यक्षरित्या जोडलं जाणं हे गरजेचं होतं. आणि या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सर्व आपला भारतीय नागरिक हे भावनिकरित्या सुद्धा या संविधानाशी, संविधानाच्या अंमलबजावणीशी जोडले गेलेले आहेत आणि प्रत्यक्ष संविधानाची अंमलबजावणी ही सुरू झालेली आहे.
सर बघितलं तर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचं मूळ गाव आंबडवे आहे, हे मंडणगड तालुक्यातलं आहे. मंडणगड तालुक्यात अद्याप काही सुधारणा झालेल्या नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आपला प्रश्न अतिशय मार्मिक आणि अचूक आहे. आपण बाबासाहेबांचा विचार केला तर बाबासाहेब हे जागतिक असं व्यक्तिमत्व आहे. आज विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ गाव म्हणून आंबडव्याचं नाव पोहोचलेलं आहे. असं वैश्विक हा वारसा असताना देखील आंबडव्याकडे दुर्लक्ष होत आहे हे निश्चित आहे आणि हे सत्य देखील आहे. पण बाबासाहेबांच्या गावाकडे लोक वळत आहेत, त्याचे एक उदाहरण आपल्याला देता येईल. गेल्या वर्षीच आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती महामहिम कोविंद जी आपल्या आंबडवेमध्ये आलेले होते. कारण राष्ट्रपती आंबडव्यात येणं ही पहिली घटना होती. पहिल्यांदा राष्ट्रपती सारखे उच्च पदस्थ व्यक्ती किंवा ज्यांना घटनात्मक अधिकार आहेत असे व्यक्ती पहिल्यांदा आपल्या आंबडव्याला भेट देत होते. आणि त्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर आज एक जागतिक केंद्र म्हणून, एक जागतिक वारसा म्हणून आंबडवे पुढे येते आहे. आणि अशा ह्या जागतिक ठिकाणाची सुधारणा किंवा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा बदलला पाहिजे. आणि यासाठी येथील स्थानिक जे काही पदाका पदाधिकारी असतील, राजकीय व्यक्ती असतील, यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याची कारण असं आज देखील आपण पाहतो, आंबडव्याला जात असताना आंबडव्याचा रस्ता असेल हा काहीसा दुर्लक्षित आहे आणि त्यामुळे लोकांना जा पर्यटक जे आहेत, येणारे लोक आहेत, त्यांना जाता येता त्रास देखील होतो आहे. आज आपण केवळ महाराष्ट्रातून नाही तर आपल्या देशभरातून पर्यटकांचा ओघ किंवा आंबेडकरी अनुयायांचा ओघ हा आपल्याला आंबडवेकडे दिसतो आणि म्हणून तो रस्ता जो आहे त्याची सुधारणा होणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर आंबेडकर त्या आपल्या आंबडवेमध्ये बाबासाहेबांच्या नावानं सुरू असलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कॉलेज आहे. ते कॉलेज देखील काहीच दुर्लक्षित आहे किंवा तिथे काही सोयी सुविधांचा अभाव आपल्याला दिसून येतो. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत, तसंच बाबासाहेबांचं ते मूळ गाव म्हणून जे सुधारणा पाहिजे, त्यांची जी जपणूक व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी राष्ट्रीय किंवा जागतिक पातळीवरचे स्मारक असेल किंवा त्यांच्या ज्या संबंध बाबासाहेबांशी संबंधित काही आपल्याला तिथं आणता येईल का किंवा तिथं उभं करता येईल का, याचा दूरदृष्टीनं विचार होणं काळाची गरज आहे. आणि तरच पर्यटकांचा जो ओघ आहे किंवा त्यानिमित्तानं स्थानिक जे लोक आहेत, तरुण आहेत, त्यांना देखील काही रोजगार उपलब्ध होऊ शकतो. या दृष्टीनं पर्यटकांसाठी काही सोयी सुविधा असतील, हॉटेल्स सारख्या सोयी सुविधा असतील किंवा त्या निवासासारख्या सोयी सुविधा असतील, या उभं कराव्या लागतील. त्याचबरोबर जर स्मारक पाहिलं तर आज बरेच वर्ष ते स्मारक जसं पूर्वी होतं तसं आज देखील आहे. आज आपण जागतिक वारसा म्हणून तिथे पाहतो आणि त्या दर्जाचं स्मारक होणं काळाची गरज आहे आणि तसं झालं पाहिजे असं या माध्यमातून आपल्याला आपल्या सरकार दरबारी म्हणणं मांडता येईल किंवा आपले जे राष्ट्रीय पातळीवरचे जे नेतृत्व नेते आहेत त्यांना देखील आपल्याला एक आव्हान करता येईल की आंबडवे सारख्या ठिकाणी बाबासाहेबांचं ते मूळ गाव आहे आणि म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि ते राष्ट्रीय दर्जाचं किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्हावं अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा करण्यास काही हरकत नाही असं मला वाटतं.
आपल्या भारतीय संविधानात जागृतीबाबत लोकांना आपण काय सांगाल?
अतिशय सुंदर प्रश्न आहे, कारण आज देखील आपण पाहतो की भारतीय समाजामध्ये सामान्य लोकांमध्ये संविधान म्हणजे काय किंवा संविधानाविषयी जागृती फार मोठ्या प्रमाणात आहे असं आपल्याला ठामपणे म्हणता येणार नाही. तर लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. आज आपल्या भारतीयांमध्ये आम्ही भारतीय ही जी भावना आहे ही वाढीस लागण्यासाठी आपलं संविधान काम करणार आहे. आणि मी भारतीय म्हणून माझे जे हक्क अधिकार आहेत, माझे कर्तव्य आहेत, माझे मूलभूत अधिकार आहेत, याचं संरक्षण जे आहे हे संरक्षण आपलं संविधान करणार आहे. आणि म्हणून या संविधानाचा अभ्यास करणं, संविधान वाचन करणं किंवा संविधान समजून घेणं हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. सामान्यातल्या सामान्य माणसानं देखील संविधान समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपली जी वाटचाल आहे, एक नागरिक म्हणून माझे काही मूलभूत अधिकार आहेत याची जाणीव, याची माहिती आपल्याला संविधानच देणार आहे. किंवा आपले जे विविध आर्टिकल आहेत संविधानाचे किंवा आपले जे हक्क आहेत, मला जे मिळायला पाहिजे हे आपल्याला संविधानातूनच मिळणार आहे. म्हणून संविधानिक जे आपले अधिकार आहेत, हक्क आहेत, हे नीट समजून घेण्यासाठी संविधान अभ्यासणं ही काळाची गरज आहे. तर आपले तरुण मुलं असतील, विद्यार्थी असतील, कॉलेज स्टुडंट्स असतील किंवा सुशिक्षित जो वर्ग आहे, या वर्गाने संविधान समजून घेणं काळाची गरज आहे. यासाठी गावागावात, वाडीवाडीत, वस्ती वस्तीत सामान्य माणसांपर्यंत आपण संविधान पोहोचवलं पाहिजे. कारण संविधानच अशी गोष्ट आहे जी आपल्या हक्काविषयी जात, धर्म, ठिकाण, तुमचा जन्म कुठे झाला याच्या पलीकडे जाऊन याच्या पलीकडे जाऊन तुमच्या हक्कांचं, तुमच्या व्यक्तिमत्वाचं संरक्षण करणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास हा संविधानाच्या माध्यमातूनच होणार आहे. आणि म्हणून जाता जाता आपल्याला असं सांगता येईल की हे जे संविधान आहे, हे संविधान आपण स्वीकारून अंगीकृत करून आपली भावी पिढी जी आहे ती कशा प्रकारे संविधानाविषयी जागृत होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि आपण मला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या साप्ताहिकाचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि अशा प्रकारे संविधान जागृतीचे जे काही माहिती असतील ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा देखील आपण यापुढे देखील प्रयत्न कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.